झाला आहे. आपण अजून फक्त वसईलाच पोचलो आहे आणि ट्रॅफिक बघा एकदम फुल जाम आहे. कंपनीला सगळं एकदम जाम करून टाकलं आहे. पुढे बघा फुल जाम, पाठीमागे पूर्ण जाम.
हां, कुठे?
Fountain hotel.
हा, किती टाइम दाखवतोय?
8:30.
साडे.
पाहिजे तुला? घे घे ना, पकड. काय करणार तू घेऊन? नमस्कार मित्रांनो, मी Prashant Dahibavkar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि सर्वांना शुभ संध्याकाळ विरारमधून. मी आता आहे विरारमध्ये, बघू शकता मस्त आपली संध्याकाळ झाली आहे. आणि हे आपलं सोसायटीतलं बिल्डिंगमधलं हे आपलं साई मंदिर, श्री ओम साईराम. सर्वांना मित्रांना आपल्या ओम साईराम. हे बघा सुंदरसं आपलं साई मंदिर. बघा आज दिवसभर पावसाने उजाड घेतला आहे, दिवसभर आज काय पाऊस नाही आहे. मस्त वातावरण एकदम ओपन झालेलं आहे. थोडं थोडं मध्ये कुठे कुठे ढगाळ वातावरण आहे. पाऊस येईल असं वाटत होता मगाचपासून. बघा तिकडे थोडेसे काळे ढग वगैरे आले आहेत, असं वाटत होतं की पाऊस पडेल, पण अजून काय पडला नाही. परत आता ऊन पडलं आहे. बघूया आता. मी आता चाललो इथून बोरिवलीला. आता इथून मी चाललो आहे बोरिवलीला. माझ्या भाचीचा वाढदिवस आहे, दुसरा वाढदिवस. तर वाढदिवसासाठी आम्ही सर्व घरातले बोरिवलीला चाललो आहे. तर आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल माझ्या भाचीचा वाढदिवस. आणि हा आजचा हा पूर्ण ब्लॉग असेल तो डेली ब्लॉग असेल, डेली ब्लॉग. तर मित्रांनो ही आपली छोटीशी गाडी आहे आणि आपण त्याच गाडी आपल्या वॅगनारनी चालू आहे ग्रीवाच्या बड्डेला. इकडे बघा रुद्राची तयारी झाली आहे. आरवी नुकती शाळेत आली आहे, तिली अशीच तिला आपण तयार केली आहे. ती नंतर जाऊन तिची आपण तिकडे घरी तयारी करणार आहे. ह्या बघा रुद्र, रुद्र हाय बोल, हाय हाय कर,
तुझं काय कर, तू सोड, तू सोड.
हाय कर, हाय. हां आरवी काय इथे आहे, घड्याळ आणलाय.
मोबाईल घेतला.
हा हा घेतलंय.
मोबाईल. हा, चल तर तिकडे.
इथे आऊ पण आली आहे. तर चला सगळ्यांनी बसूया आणि आपण जाऊया. कुठे चाललो अरे आपण? ग्रीवाच्या बड्डेला चाललो आहे. रुद्रा, हे रुद्रा, चला मग कुठे जाऊया आता?
तुकडे.
आतूकडे.
अरवी हे घे गड्या.
5:25ला आपण घरातून निघालो होतो विरारना. अजून फक्त आपण वसईला पोचलो आहे. तर वाजले आहेत 6:40, जवळजवळ 1.5 तास झाला आहे. आपण अजून फक्त वसईलाच पोचलो आहे. आणि ट्रॅफिक बघा एकदम फुल जाम आहे.
पुन्हा सातोलीपर्यंत हे ट्रॅफिक दाखवत आहे. त्याच्या पण पुढे फाउंटनकडे पण अजून थोडं ट्रॅफिक आहे. 8 वाजेपर्यंत पोहोचणार होतो, पण आपल्याला टाईम दाखवत आहे 8 वाजून 7 मिनटं. हे सातोलीचं ट्रॅफिक, त्याच्या पुढे
अजून सातवली गेली नाही आता.
नाही, आपण बाहेरून आहे ना, बाहेरून आलो. त्याच्या पुढे फाउंटेनचं ट्रॅफिक, फाउंटेनचं पण ट्रॅफिक अजून जवळजवळ 20-22 मिनटाचं ट्रॅफिक दाखवत आहे. बघूया किती वाजता पोचतो आहे. 8:10चा टायमिंग मॅपवर दाखवत आहे. वाटत नाही 8:30 शिवाय आपण पोचू. उशीर तर नक्की झालाच आहे. ट्रेनने जाणार होतो काय हो, मी ट्रेनने जाणार होतो ना,
हं. मी सांगत होते ट्रेनने जाऊया म्हणून.
पण तुकाच नंतर नंतर म्हणत होतो तू की आम्ही येणे जाऊया, गाडीने जाऊया.
काय? मी नाही बोलले, मी बोलले ट्रॅफिक किती आहे ते बघ म्हणून आणि ट्रेनने जाऊया.
हां
तू सांगितलंस काय नको आरवी हा ग्रीवा हा उचलून कोण घे, चला हे कोण करणार काय, पोरांका गर्दीत ना नेणार कसा, पिशवी या, चिकनचो डबो.
हां हां हां. आता काय करणार, या ट्रॅफिक काय अचानक लागला. बघूया आता किती वाजता पोहोचता.
मग घे आता चल.
चला मग आता आहे ना, आता आहे ना, आता चालू का जाऊ, आता मध्ये थांबणार काय, परत जाऊ काय वाटच नाही.
वाट नाही आहे ती माहिती आहे.
मग आता काय हीच वाटा येणार जाऊ का, दुसरा काय पर्याय नाही. आता अडकलो मध्ये हो. नाही वसई स्टेशन नाही, नाही रोड, मध्येच अडकलो जाऊ आम्ही.
हा, ट्रेननी 7 वाजता पोचला असतो जाऊन, कशी पण लट हळूहळू हळूहळू जातो तरी.
नाही ना, पण पोचू 8 वाजेपर्यंत. बघू आता कसा काय पुढे.
बड्डेवाली कंटाळती.
नाही बड्डेवाल्यांका सांगूया आता बड्डे काय तो करून घ्यावा तुम्ही. आमचं एक माणूस तर गेलो पुढे.
हा, एक माणूस गेलो म्हणून काय, बड्डे पोरगी काय आहेत आमची.
हा, ही पोरगी रुद्र इथं झोपलो, आरवी इकडे झोपला.
आरवी इकडे झोपला.
बड्डेची पोरगी दोघोली झोपली आहेत.
हा,
काय करणार या ट्रॅफिकमुळे. बघा फुल जाम आहे सगळीकडे जाम.
म्हणून ट्रेनने जायचं.
ट्रेनने जायचं आता काय, ट्रेनने जायचं आणि ट्रेनने यायचं, आता काही खरा नाही त्याचा. बघूया आता निघू होत तेवढ्या वेळात पोचायचा, जेवढा वेळ पोचू आता निघाला तर राहू आता.
ट्रॅफिक होऊन दे रे देवा कमी लवकर.
थोडं आता कमी होते, 8:30पर्यंत तरी पोचू घेऊन दे, बाकी काय नाही. 8 वाजून 6 मिनटं दाखवतात. 17 कमी झालं, मग परत वाढलं ना टायमिंग, कमी झालं मग अशी परत टाईम वाढलो.
आता मगाशी सांगलं कमी झालं म्हणून टायमिंग.
आता परत 8 वाजून 6 मिनटं दाखवतात मॅपमध्ये, म्हणजे अजून 1 तास 25 मिनटं दाखवतात, 25 किलोमीटर जाऊ. बघा 1 तास 25 मिनटं दाखवत आहेत. टोटल जायचे आहेत 25 किलोमीटर, 8 वाजून 6 मिनटं.
इकडनं काढ ना खालसून, ती पण जात.
खालसून कुठे गाडी, इथे जागा नाही खालून काढायला, ते खड्डा आहे तिकडे.
ट्रेननी जर गर्दी असली तरी ती परवडली असती.
हां, पण आता काय आमका माहिती होता,
बोरिवली ट्रेनने गेला असतं.
आमका माहिती होता हे आता असं ट्रॅफिक लागत ता.
हम्म.
हे इकडून काढतं साईडनी, पण ते पुढे पण गर्दीच आहे. काय पुढे जाऊन ते परत जाम होतलेच.
तेच लोक गर्दी करतात ते पुढे जाऊन.
आता काय करणार, सर्व्हिस रोडवरनं काढून सगळ्यांनी जाम करून टाकले. इकडे फुल कंटेनर वगैरे सगळे जाम, कंटेनरनं सगळे जाम करून टाकले. पुढे बघा फुल जाम, पाठीमागे पूर्ण जाम, बिलकुल ट्रॅफिक, गाडी आता ती बिलकुल हालत नाही. फस गया नाही इधर इकडचा नाही तिकडचा, पूर्ण ट्रॅफिक जाममध्ये फसलो आता. चला पुढे जाऊन अपडेट देतो तुम्हाला काय होतं ते.
ते आता प्रतीकने केलं होता.
मम्मी पप्पीचा फोन येईल, बघूया काय म्हणता. हॅलो,
हॅलो, हा काय बसलं?
हां फाउंटेन
हा ठीक आहे.
इले कोण पाहुणे तुम्ही तर आता करून घ्या.
काय नाही, काय अजून काय आता करू घेतलं कोण नाही अजून.
तयारी केलास?
नाही ना, आता करतलो.
अजून तयारी पण आली हा?
नाही म्हणजे आमचे कपडे घालूचे बाकी आहेत, तयारी काय करूची.
ते नाही, ती तयारी नाही, ते
का बाकी झाला फुगे बिगे लावून ना ते झाली.
सजवचा वगैरे.
हा ते झाला, फुगे बिगे झाले लावून.
हां मग तेच विचारतोय.
ते झाले.
ट्रॅफिक जास्त भेटला नुसतं.
हां म्हणजे फाउंटेनच्या आधी आहे, थोडंसं ट्रॅफिक आहे पण होईल क्लिअर,
हा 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 हा
जास्त नाही.
We found a faster route via National Highway
ये आरामात ये.
हां ठीक आहे, 8:30पर्यंत पोहोचेन.
48. Saves 3 minutes.
8:15चा timing दाखवत आहे म्हणजे 8:30पर्यंत पोहोचू.
If you prefer to stay on the current route, tap no.
हा हा येते येते.
हां ठीक आहे, चाल चल.
हम्म, हा चल.
हां
बदलापुरात असताना पण सांगितलं नाही
चल. परत आता आरतीचा फोन आलाय, बघूया काय बोलते ती. हॅलो,
हा कुठे?
Fountain hotel
हा किती टाइम दाखवतोय?
8:30.
8:30?
हां
एवढं ट्रॅफिक आहे?
मग एवढं ट्रॅफिक आहे.
अरे भगवान भगवान. ठीक आहे, या या.
भगवान
कोण नाही आलं अजून, आम्हीच आहे.
कोण आले म्हणजे?
कोई कोई नहीं आया, मैं ही पहली गेस्ट हूँ.
अच्छा हां अच्छा,
ठीक आहे, या तुम्ही.
त्यांका सांगा उशिरा येऊक सांगा अजून.
काय बोलले?
काय काय?
अजून येणाऱ्यांका सांगा अजून उशिरा येऊ, आमची लांबची पाहुणे येऊची.
नाही, आता अजून ही दिदाची मुलगी स्टेशनला येईल, बाकी अजून कोण नाही येईल.
हा हा
आता टिवल्याची तयारी झालेली आहे, बाकीचे
हा.
हा, तयारी करून ठेवा.
सगळं घेतली.
हां तयारी करून ठेवा, इथे जाम फुल ट्रॅफिक आहे.
मग इल्या इल्याक हे करतो.
हां हां 8:20 दाखवतं म्हणजे 8:30 पकड ना.
खरोखर 8:30 दाखवत आहे? समजलं समजलं.
हां
आणि दोघं जण झोपली की जागी आहे?
आता उठला या.
झोपले आहे झोपले. आता एक उठला आहे, एक अजून झोपली आहे.
हा हा ठीक आहे ठीक आहे, या मग.
हां चालेल, ठीक आहे, चल.
चला हा हा.
हां.
उभी राहा, उभी राहा.
येऊ तुला येतो मॅट आहे येतो.
कुठं बाबाकडे येतो?
ए जा ना, ए आरवीला घेऊन जा.
हा आरवीच मॅट
आरवी,
स्माइल दे.
गाव कोण नाही नसेल.
आरवी जा ना. ए जा जा, आरती जा.
जा बाबू जा.
ये चल माझ्या बरोबर ये मी जातो.
जा ना.
ये आत बरोबर ये ये.
ठेवले.
झालं तो केक कापलाय.
ए काहीतरी फडका दे.
झाला का? टिश्यू ठेवा ना.
ए रुमाल दे.
जास्त आता गरमीने थोडं
साची सोने का दे.
एकदाच वाईड अँगल मध्ये घेऊ का?
आई
फुगायचं नाही.
आई काय आलं? ए ये अरे.
अरे जा. God bless you. Happy birthday dear Shri.
काय
ए बापू अरे हे काय? पप्पू इथे बघ. ए ग्रीवा इथे बघ, ग्रीवा इथे बघ ना. ए ग्रीवा पप्पू आतमध्ये ना.
खा तू, खा खा खा. खा. केक काय कोणाक गावाचं नाही कोणी.
पाहिजे तुला?
2 मिनिट बैठो ना.
घे घे ना, पकड. काय करणार तू घेऊन?
बैठो, ऐसा कुछ.
काय करणार घेऊन तू?
हे सांगितलं.
हा काय करणार आहे मग? तो काका रे, काका तुला काका. अरे अरे अरे, पडली.
काय 360 आहे?
नाही.
नाही, इन्स्टा आपला DJI 2.
ॲक्शन 2 आहे, DJI 2 आहे. तर मित्रांनो चला, फायनली पोचलो आपण आता घरी. जवळपास 12:30 वाजलेत. यायला आपल्याला उशीरच झाला आहे आता. आणि हे बघा, रात्रीची सोसायटी आमची कशी दिसते मला दाखवतो. हे बघा, हे असं काहीतरी आपलं सोसायटीचा नजरा आहे आणि आपली आहे बिल्डिंग, इथे आपण राहतो. तर आता काला जायला आपल्या जवळजवळ बोरिवलीला 3 तास लागले होते आणि 3 तास ड्राईव्ह करून करून फक्त बोरिवली 35-36 किलोमीटर जाण्यासाठी 3 तास लागले आणि माझे पाय जाम दुखत आहेत. आणि मम्मी काय करते, चल तू, अरे तू तर बसूनच होतस ना, मग तुझे कसे पाय दुखतात?
आमचे पण दुखतात पाय. बसून होते म्हणून काय आला बोचू दुखलो.
हां, आणि आरवी तर झोपून होती.
अजून कंटाळू दिला ना.
कंटाळा आता येताना कंटाळा होता, नाही तर मस्त गेली होती सकाळी.
भांडत होती येताना.
येताना भांडत होती आणि रडत पण होती. काय पाहिजे होतं तिला? कसला सेट पाहिजे होता आरवी तो? डॉक्टरचा सेट नाही, मेकअपचा सेट.
मेकअप तसे.
मेकअपचा सेटसाठी आरवीने हैया हुय्या हुप्पा हुय्या जाम रडून रडून हुय्या केला आहे. बघ ते कशी, बघ कशी आता हसते आहे.
आता
आणि काय घेऊन आली तू आता ग्रीवाकडे? नाही डॉल कोणची ग्रीवाची डॉल घेऊन आली तिकडनं येताना. दाखव तिला, तिचं नाव काय डॉलचं? नाही माहिती तुला?
आणला ना डॉल कसले.
हां, येताना इथे डॉल घेऊन आली.
हा,
चला, फोनवर नाही बोलत आहे आता.
फोनवर बोलतो.
व्हिडिओ आपल्याला एंड करायचा म्हणून एंड काहीतरी सांगायचं ना. आरवी कसा झाला बड्डे सांग जरा.
ते भांडूक गेली होती त्यांच्या घरात.
अरे सांग काय काय केलं बड्डेला, सांग लवकर.
त्यांच्या ग्रीवाबरोबर मारामारी केला.
भांडणं केली आणि मारामारी केली.
बापरे,
आता बेडरूम मध्ये घालून कशी चोपतय का ती बघितच
हो ना.
अरे बापरे, माझ्या चोपणार आता आरवीला.
राहा.
एक नंबर आऊ चोपणार, दोन नंबर मी चोपणार आहे.
चला ठीक आहे, स्टार्ट करा मग आता.
बर्थडे गर्लच्या वस्तू सगळ्या आणल्यात ना.
चला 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 चला, ठेव तिकडे आणि हातरून कचरो मार.
चला स्टार्ट. हां चला बाबा, हातरून घालूया आता, झोपूया आता. चला आरवी गुड नाईट बोल सगळ्यांना.
किती वाजले? 12:45 झाला.
आरवी गुड नाईट बोल. मी त्याला पावणे तरी मी म्हणणार होतो 12:30 झाले, पावणे वाजले. आणि इकडे रुद्र, रुद्र गुंडून झोपले आहे रुद्र. आरवी चल गुड नाईट बोल सगळ्यांना. बोल येतं गुड नाईट, चला
होय, त्या काय बोलता?
बोल ना गुड नाईट.
रडू सांगते का बोकनाळो पसरू.
कोकणात पसरते. सबस्क्राईब करा
चॅनल सबस्क्राईब करा,
आणि व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
हां, thank you, thank you बोल.
सगळ्यात बोलतं का?
नाही तुम्ही बोला.
नाही बोला. चला thank you, bye bye, good night.